नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. शकुंतला नवीन प्लॅन करत असतानाच सिंधू आता वेश बदलून पूर्ण घरामध्ये येते. एक कामवाली बनून आलेली असते. सिंधू आता शकुंतलेला म्हणते, काय जेवण बनवायचे? आणि मग त्यानंतर ती म्हणते डाळ भात आणि मूर्ख. तर आता शकुंतला म्हणते की मूर्ख म्हणजे, आणि हे काय घेतलेस असं तोंड झाकून? तर सिंधू म्हणते की अहो आमच्याकडे पद्धत आहे अशी. म्हटलं जेवणाचं काय करायचं? शकुंतला म्हणते की दोन माणसांचं जेवण बनवून ठेव. आता सिंधू जेवण बनवायला घेते तर शकुंतला तो डबा भरत असते. सिंधू तिचं सर्व गंमत पाहते आणि त्यानंतर तो डबा भरलेला शकुंतला तिच्या गाडी ड्रायव्हरला सांगून दुसऱ्या ठिकाणी जायला निघते. आता त्याच गाडीमध्ये सिंधूसुद्धा त्यांचा पाठलाग करत मागच्या बाजूला बसलेली असते आणि जेव्हा शकुंतला त्या गुंडाबरोबर तिथे उतरून आतमध्ये जाते, त्यांच्याच मागोमाग सिंधूही आता त्या गाडीच्या मागच्या डिक्कीमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करते आणि त्यांचा पाठलाग करत असते. पुढे आता आतमध्ये आल्यावर सिंधूच्या लक्षात येतं, ती लांबून बघत असते. तिला आता आतमध्ये शकुंतला काही गुंडांबरोबर दिसते. शकुंतलेबरोबर अन्वी आणि आयुषसुद्धा तिला दिसतात आणि ह्या सगळ्यांना बघून सिंधूला धक्काच बसतो. तर फायनली आता सिंधू अन्वी आयुषपर्यंत पोहोचलेली आहे आणि शकुंतलाचा खरा चेहरा तिने समोर आणायला बिलकुल उशीर केलेला नाही आहे. तर पुढे असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. शकुंतलाचा खरा चेहरा समोर आल्यावरच आता सिंधू नवीन डाव खेळणार आहे आणि शकुंतलेला कायमचं जेलमध्ये पाठवणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.